दिवाळी फराळातला बनवायला सर्वात सोपा असणारा, कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यामध्ये तयार होणारा जर कुठला पदार्थ असेल तर तो आहे शेव. आज आपण साधी शेव न बनवता लसूणी शेव बनवतो आहे. चवीला ही शेव खरंच खूप मस्त लागते. मार्केटमध्ये जी शेव मिळते ना ती बहुधा साधी शेव असते, पण घरी जर तुम्ही लसूणी शेव बनवाल ना तर मार्केटमधून कधीच विकत आणणार नाही. परफेक्ट खुसखुशीत शेव बनवण्याच्या काही खास टिप या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे, लक्षपूर्वक बघा आणि अशी शेव घरी बनवून बघा, नक्कीच तुम्हाला खूप आवडेल. चला प्रमाण बघून घेऊया. शेव बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ घरच्या डाळीचं तुम्ही गिरणीवरून दळून आणलेलं असेल तरीही चालेल, पण पॅकेटचं असेल ना तर उत्तम. तसंही आपण इथे झिरो साईजची शेव बनवतो आहे. त्यासाठी जे पीठ आपण मळून घेतो ना ते अगदी स्मूथ असं मळलेलं असावं. त्यासाठी पीठ जेवढं बारीक असेल तेवढं छान. तर पीठ ना कधीही कुठलंही पीठ असेल तरी ते चाळूनच घ्यावं. बघू शकता यामध्ये ज्या गुठळ्या असतात ना त्या चाळल्यामुळे मोडल्या जातात. तर पुरण गाळण्याची जी गाळणी असते ना त्यानेच आपल्याला असं चाळून घ्यायचं आहे. बरेच वेळा आपण जे दळून पीठ आणतो ना त्यामध्ये काही गुठळ्या किंवा कण असतात ते असे वेगळे करून घ्यायचे. आता एक वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी मी इथे 1 ते 1.5 चमचा ओवा, 2 चमचे अख्खा धना घेतलेला आहे, अर्धा चमचा सोप घेते आहे. यामध्ये 1 चमचा जिरे घालायचं, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, कढीपत्ता घालायचा आणि जवळपास अर्धी ते 1 वाटी लसूणीच्या पाकळ्या घालायच्या आहे. हे एकदा मिक्सरला वाटून घ्यायचं, लगेच पाणी घालून वाटायचं नाही. बघा हे बारीक वाटल्या गेल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी मी जवळपास अर्धा ग्लास घातलेला आहे. यामध्ये आता 3 चमचे मी मीठ घालते आहे. तुम्ही थोडं काळं मीठ जरी घालाल ना तरीही चालणार आहे, चव छान येईल. आणि 3 ते 4 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. शेव बनवण्यासाठी गरम तेलाचं मोहन घालण्याची गरज नाही, नॉर्मल तेल घातलं ना तरीही चालतं. आता मिक्सरला हे एकदा फिरवून घ्यायचं आहे. गरज पडल्यास थोडं पाणी घाला. बघा इथे पेस्ट तयार झालेली आहे. ही पेस्ट जर तुम्ही शेव बनवण्यासाठी वापराल ना तर शेवीला खूप मस्त चव येते. ही पेस्टसुद्धा आपल्याला गाळूनच वापरायची आहे, कारण यामध्ये सुद्धा काही कण शिल्लक राहतात. कारण जिरे असो धने असो पूर्णपणे वाटल्याच जात नाही, काही कण यामध्ये शिल्लक राहतात, तर ते आपल्याला नीट गाळूनच वापरायचे आहे. कारण झिरो साईज शेव म्हटलं ना की अगदी बारीक असा साचा असतो, त्यामुळे त्यातून शेव पडणं खूप कठीण होऊन जातं, त्यामुळे चाळूनच वापरायचं आहे. बघा ही पेस्ट इथे तयार झालेली आहे. बघा आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही पेस्ट तयार केलेली होती ना त्यामध्ये परत थोडं पाणी घालायचं आणि हे पाणीसुद्धा चाळणीने गाळून घ्यायचं. इथे सुरुवातीला भरपूर पाण्याचा वापर करायचा नाही, आपल्याला बेसन पिठामध्ये जपूनच पाणी घालायचं आहे, कारण बेसन पीठ भिजवायला जास्त पाण्याची गरज पडत नाही, लवकर पातळ होऊन जातं, त्यामुळे सुरुवातीला इथे जास्त पाणी घालण्याची गरज नाही. अशी घट्टसर पेस्ट बनली ना तरीही चालेल. आता ही पेस्ट आपल्याला बेसन पिठामध्ये घालायची आहे. आपण जेव्हा पेस्ट वाटून घेतलेली होती तेव्हाच यामध्ये सर्व घातलेलं होतं, म्हणजे मीठ, तिखट, हळद, तेल सर्व घातलेलं आहे, त्यामुळे आता काहीच घालण्याची गरज नाही. फक्त आपल्याला थोडं थोडं पाणी घालून आणि ही पेस्ट घालूनच बेसन पीठ भिजवून घ्यायचं आहे.
आता थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. ज्या भांड्यामध्ये मी ही पेस्ट काढलेली होती त्याच भांड्यामध्ये थोडं पाणी घालते आहे आणि भांडं स्वच्छ करून हे पाणी आपल्याला या बेसन पिठामध्ये मिसळत जायचं आहे. थोडं थोडं करून पाणी घालायचं, एकाच वेळी भरपूर घालाल ना तर बेसन पीठ लवकर पातळ होऊन जातं, त्यामुळे थोडं थोडं करूनच घालायचं आहे. तर इथे शेव बनवण्यासाठी ना बेसन पीठ आपल्याला खूप घट्टही मळायचं नाही आहे. अगदी घट्ट जर मळाल ना तर शेव खूप जास्त कुरकुरीत होऊन जाईल. पण तुम्हाला खुसखुशीत अशी शेव बनवायची असेल ना, जशी बाजारामध्ये मिळते, तर त्यासाठी आपल्याला हे मिश्रण हलकंसं पातळच ठेवायचं आहे. मी तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवणारच आहे. तर बघू शकता तुम्ही, मी गुठळ्या मोळत जाऊन अशा पद्धतीने पाणी घालते आहे. छान चोडून चोडून याला मळायचं आहे, एकही गुठळी यामध्ये राहायला नको. जर थोड्या यामध्ये गुठळ्या राहिल्या ना तर शेव पाडत असताना खूप जास्त त्रास होतो, तुम्हाला साचा वारंवार साफ करावा लागेल. तर त्यासाठी सुरुवातीलाच काळजी घ्यायची. हे बॅटर असं हाताने छान फेटून घ्यायचं. बघा याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, खूप असं पातळ नाही किंवा खूप घट्टही मी ठेवलेलं नाही. तर ही आहे परफेक्ट कन्सिस्टन्सी. आपलं बॅटर इथे तयार झालेलं आहे. तर शेव बनवण्यासाठी आपल्याला असंच बॅटर ठेवायचं आहे. पण तुम्हाला जर कुरकुरीत शेव हवी असेल ना तर तुम्ही यापेक्षा घट्ट हे पीठ ठेवू शकता. आता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते आहे, बॅटर बनवून झाल्यानंतर 1 ते 2 मिनिटासाठी जोऱ्याजोऱ्यात फेटायचं आहे. यामुळे दोन काम होणार आहे. एकतर बॅटरमध्ये असलेल्या सर्व गुठळ्या मोडल्या जातील, बॅटर स्मूथ असं तयार होईल आणि जेव्हा आपण शेव पाडू ना तेव्हा ती अजिबात अडकणार नाही, स्मूथ पडल्या जाईल. दुसरं महत्त्वाचं म्हणजे यामध्ये हवा भरल्या जाते, कारण बरेच जण काय करतात ना, शेव बनवत असताना सोड्याचा वापर करतात. त्यामुळे काय होतं, शेव तळत असताना भरपूर तेल पिते आणि तेलकट होऊन जाते. तुम्ही ही प्रोसेस कराल ना तर सोडा घालण्याची गरज पडणार नाही. आता आपल्याला काय करायचं आहे, एक बारीक साचा घ्यायचा आहे. जो 0 साईजचा असतो ना शेव बनवण्याचा, तो साचा घ्यायचा. तुम्हाला जाडा वापरायचा असेल ना तर जाडाही वापरू शकता. मी इथे 0 साईजची शेव बनवते आहे. आता एक छोटा चमचा घ्यायचा आणि याने दाबून दाबून बॅटर यामध्ये भरायचं आहे. लक्षात ठेवायचं, दाबून दाबून भरायचं. आणि सोऱ्याला ना, म्हणजे किचन प्रेस जी मी वापरते आहे, तुम्ही सोऱ्या वापरत असाल तर सोऱ्या वापरा. आतमध्ये व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे बॅटर नीट आतमध्ये घसरतं आणि भरत असताना आतमध्ये कुठेही गॅप राहणार नाही अशा पद्धतीने भरायचं. म्हणजे जेव्हा आपण शेव पाडू ना तेव्हा मध्ये खंड पडणार नाही, एकसारखी अशी शेव पाडल्या जाईल. बघा असं मी दाबून भरून घेतलेलं आहे. आणि आता लगेच आपल्याला याचं झाकण बंद करायचं आहे. किचन प्रेसचं जे वरचं छोटं बटन असतं ना ते दाबून ठेवायचं, म्हणजे ॲटोमॅटिक जी शेव पडणं सुरू होते ना ती होणार नाही. शेव तळण्यासाठी तेल मध्यम गरम असायला हवं, खूप धूर निघेपर्यंत गरम नको किंवा गार तेलामध्ये सुद्धा शेव घालायची नाही. शेव जेव्हा आपण तेलामध्ये सोडतो तेव्हा गॅस मंद आचेवर ठेवायचा, नाहीतर तेलाची सर्व वाफ हातावर येईल आणि शेव घालणं कठीण होऊन जाईल. जशी तुम्ही शेव घालून झाली तशीच गॅस मध्यम आचेवर करायचा आणि सुरुवातीला जोवर थोडीही कडक होत नाही ना तोवर याला पलटवायचं नाही. चमचाला आपल्याला जाणवतंच की शेव थोडी कुरकुरीत झालेली आहे, तेव्हाच याला पलटवून घ्यायचं. मी गॅस मध्यम आचेवरच ठेवलेला आहे. बघा पलटवत असताना शेव अजिबात तुटलेली नाही, अखंडच आहे, जशी आपण घातलेली होती तशीच. एक घाणा काढून झालेला आहे. आता गॅस परत मंद आचेवर ठेवायचा आणि शेव घालायची, म्हणजे हातावर वाफ येणार नाही.
आणि 2 ते 3 घाणे घालून झाल्यानंतर बरेच वेळा असं होतं की जे होल्स असतात ना ते बुजल्यासारखे होतात, त्यामुळे शेव जी आहे ना ती सर्व होल्समधून नीट पडत नाही. अशा वेळी त्याचा जो साचा असतो म्हणजे जे प्लेट असते ना ती स्वच्छ करून घ्यायची आणि नंतर शेव घालायची आहे. आणि लक्षात ठेवायचं, तेल जे आहे ना खूप कडकडीत गरम करायचं नाही, त्यामुळे शेव डार्क रंगावर तळल्या जाईल, आतमध्ये कच्ची राहील. आणि खूप गार तेलामध्ये शेव घालाल ना तर तेलामध्ये विरघळूनसुद्धा जाते आणि भरपूर तेलसुद्धा पिते, त्यामुळे मध्यम आचेवर गरम असलेल्या तेलामध्ये शेव तळायची आहे. शेव तळायला फारसा वेळ लागत नाही, 1 ते 2 मिनिटासाठी एका बाजूनी आणि 1 ते 2 मिनिटासाठी दुसऱ्या बाजूनी तळलं की बस. म्हणूनच शेव बनवायला फारसा वेळ लागत नाही. कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये अशी Kurkuri Sev तुम्ही घरच्या घरी तयार करू शकता, जी अजिबात तेलकट होत नाही, चवीला खूप मस्त लागते. साध्या शेवपेक्षा लसूणी शेव तुम्ही या दिवाळीला करून बघा, बनवायलाही सोपी आहे आणि चवीला खूप छान लागते. ही शेव तुम्ही ना चिवड्यामध्ये सुद्धा घालू शकता. आपण दिवाळीला जो चिवडा बनवतो ना त्यामध्ये ही शेव घातल्यामुळे चिवड्याची चवसुद्धा वाढवते. शेवची ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा. अशाच नवनवीन रेसिपी आणि दिवाळी फराळाच्या रेसिपी अजूनही बघायच्या असेल तर gharoghari annapurna या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून फेसबुक पेजला फॉलो करा. आणि मी दिवाळी फराळाच्या सर्व रेसिपीज माझ्या चॅनलला अपलोड केलेल्या आहेत, त्या बघायला विसरू नका. आपली लवकरच भेट होणार आहे अशाच एका रेसिपीबरोबर. तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे खूप खूप मनपूर्वक आभार. धन्यवाद.